नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एक पाट विकायची आहे, त्याबाबतची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. नागनाथ वसुदेव आतकरे, राहणार देगाव.
आत आतकरे साहेब, ही पाट जी आहे हे आपल्याच घरी जन्मलेल्या का विकत आणलेले हो?
हा, घरी जन्मलेली आहे.
घरी जन्मलेले.
शिळी शिळी होती माझ्याकडं.
बरं बरं. मग शिळी विकली का आपण?
हा, एक
बरं, शिळी विकून ही पाट ठेवली होती.
पाठ ठेवली.
बरं, पाट ही आता जन्मून किती महिन्याची पाट आहे?
हिला आता सात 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 महिने झाला असेल.
सात महिने झालेत. बर, काठीवाडी आहे ना?
हा.
आता म्हणजे ही विकण्याचं कारण काय आपलं, म्हणजे अं, एकच शिळी आहे म्हणून विकायची आहे का काय, का आर्थिक अडचण?
काय अडचण काय नाही, एकटी आहे म्हणून कुठं हिला एकटीला घेऊन फिरायचं म्हणून काढून टाकावं म्हणतो.
मग हा, बर बर बर
ही जी आहे दोन अडीच दोन अडीच लिटर दूध देत होती.
बर बर बर. म्हणजे ही एकटी आहे ना, एका शिळीला कुठं सांभाळायचं म्हणून ही विकायची आहे.
हा, होय.
बर, सात महिन्यापर्यंतची पाट.
हो.
आणि लागू गेली का?
नाही नाही, आता लागू आहे, आकाराला आली.
नाही लागू गेली. हा, आता लागू जाईल.
जाईल जाईल आता या चार आठ दिवसात.
खुराक ही काय?
खोराक काय नाही, काय ती खाती अशा. आता मका खाल्ली थोडी.
हम्म हम्म. असंच म्हणजे धरून चारायची अशी पद्धत ना?
हा, धरून चारायची. हा.
तुमचा शेतकरी मित्रांनो यांचा थंबनेलवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये फोन नंबर आणि पूर्ण पत्ता देतो. आपल्याला जर पसंत पडली तर त्यांच्याशी संपर्क साधा. माहिती दिली, धन्यवाद.